श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, जन्म कर्म च मे दिव्ये मेवम एव वेति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. माझं दिव्य जन्मकर्म ज्याला समजलं त्याला पुन्हा ह्या जन्मात, ह्या संसारात येऊन दुःख भोगण्याची गरज नाही. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला चौथ्या अध्याय सांगत आहेत. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, इमं योसोते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वा कवे एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षिदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतु. अर्जुना, मी हे ज्ञान तुला आताच सांगायलो असं काही नाही. मी हे ज्ञान अगोदर मनूला सांगितलं, मनूला इक्ष्वाकूला सांगितलं आणि इक्ष्वाकून आपल्या पुत्राला सांगितलं. इमं योसदेयोगम प्रोक्तवान हम विवस्वानाला सांगितलं, विवस्वानानं मनूला सांगितलं आणि म्हणून आपल्या पुत्राला सांगितलं. असं हे परंपरेनं चालत आलेलं ज्ञान आहे. तर याला स यवायम माया ते देह योग फक्त पुरातन भक्तोशी मे सखाची ती रहस्य उत्तम. आणि हे फार काळ गेल्यामुळं हे योग नष्ट झालेलं आहे आणि तेच ज्ञान मी तुला पुन्हा सांगतो आहे अर्जुना. आणि ते असं म्हणल्यानंतर अर्जुनानं ऐकून घ्यायला पाहिजे का नाही? परंतु अर्जुन ऐकून घ्यायला तयार नाही. अर्जुन म्हणतो, देवा, अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजान्याम तो माधव भक्तवानिती. म्हणजे तुमचा जन्म अलीकडचा आहे, विवस्वानाचा तर केव्हाचा जन्म आहे आणि मी हे ज्ञान तुम्ही त्या विवस्वानाला सांगितलं, हे मी कसं काय समजू? आणि मग असं म्हणल्यावर श्रीकृष्ण महाराज त्याला समजून सांगतात, म्हणतात, अर्जुना, मी आजोपी सन्नवे आत्मा. ते काय म्हणतात, अर्जुना, बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तोच अर्जुना, तुझे माझे अनेक जन्म झाले अर्जुना, पण तान्य वेद सर्वांनी न तो मेथ परंत. पण त्यातले मला सर्व माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही. कारण का माहीत नाहीत? कारण मी आजोपी सन्नव्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाये संभवाम्यात्म माया. मी आजोपी आहे म्हणे आणि प्रकृतीला अधिष्ठित करून अवतार घेत असतो अर्जुना. प्रकृतीम स्वामधिष्ठाये संभवाम्यात्म माया. तर मायबाबा, जीव आणि देह, जीव आणि देव परमेश्वर यामध्ये हाच फरक आहे.
जीवाचं वर्णन गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये केलं श्रीकृष्ण महाराजांना. ते म्हणले नित्य आहे, सर्वगत आहे, स्थानू आहे, नित्य सर्वगत स्थानू अचलोयम सनातन. तो नित्य आहे, सर्वगत आहे, स्थानू आहे आणि अचल आहे आणि सनातन आहे. आणि तो अच्छेद्यो यमदाय यम क्लोदे स्वसेवचे नित्य सर्वगत स्थानू अचलोयम सनातन असं वर्णन केलेलं आहे दुसऱ्या दुसऱ्या अध्यायामध्ये. आणि श्रीकृष्ण महाराजांना आपलं रूप, आपला जन्म कसा आहे स्वतःच्याबद्दल सांगितलं आहे चौथ्या अध्यायात. ते म्हणले अर्जुना, जन्म मी नाही का आजोपी आहे, आजोपी सन्न वेयत्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवामी आत्ममाया. आणि मी केव्हा जन्माला येतो? मग मी यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. तर मी अर्जुना म्हणजे ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते, जिकडं तिकडं आज अराजक माजल्या जातं आहे, त्यावेळेस मी अवतार घेत असतो. आणि तुला मात्र अवतार नेहमी नेहमी जन्माला यावं लागतं आहे. जोपर्यंत तू तू माझं ऐकत नाहीस, मला अनुसरत नाहीस आणि जोपर्यंत तुझी अनादी निघून जात नाही तोपर्यंत तुला ह्या सृष्टीमध्ये फिरावं लागतं आहे अर्जुना. आणि 60 लाख वर्षे तुला चौकडीच्या नरकात राहावं लागतं आहे. 60 लाख वर्षे तुला म्हणजे कृतयुग 32 लक्ष वर्ष, त्या त्रेत 16, 32 आणि 16, 8 द्वापरीचे, 4 कलियुगाचे, असे 60 लाख वर्षे तुला ह्या प्रपंचात राहायला जमतं आहे. आणि ह्या प्रपंचातून 60 लाख वर्षे झाले की तुला म्हणजे चौकडीच्या नरकाला जावं लागतं आहे अर्जुना. आणि हे हे नेहमी हे राटगाडगं सुरूच राहते. आणि ह्या राटगाडग्यामध्ये मायाचक्र भ्रमण्याय पर्यायवशे जीव सकलही पावे एक वाचून. आणि याच्यामध्ये तू जर आलास तर तुला सगळं काही मिळतं आहे, परंतु परमेश्वर प्राप्त होत नाही, बाकी सगळं काही मिळतं आहे. तर मग असं तू इथं आलास की तुला पुन्हा तमात म्हणजे अव्यक्त स्थितीत जाता येत नाही, तुला तो अधिकार नाही. पण मला तसं काही, माझं तसं काही नाही अर्जुना, मी केव्हा बी येऊ शकतो आणि केव्हा बी जाऊ शकतो. परमेश्वर केव्हा बी येतात आणि केव्हा बी जातात. आणि कशाला येतात? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर आणि परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि ते म्हणतात की अर्जुना, हे माझं हे दिव्य जन्मकर्म आहे, माझं हे दिव्य जन्मकर्म आहे, ते कोणालाच समजत नाही. मग मायाला पण समजत नाही. माया ही माझी प्रथम करण असून पण माया जिथं संबंधाती पाती असे तेथीची न पवे. म्हणजे तिला देखील माझं जन्मकर्म, दिव्य जन्मकर्म कळत नाही. आणि म्हणून मग मायबाप, ज्याला हे दिव्य जन्मकर्म कळालं, श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना जन्मकर्मच मे दिव्ये मेवम यवेती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. ज्याला माझं दिव्य जन्मकर्म कळालं त्याला पुन्हा ह्या संसारात येण्याची गरज नाही, प्रपंच करायची गरज नाही आणि ह्या दुःखात पडण्याची गरज नाही. 60 वर्षे, 60 लाख वर्षे तो चौकडीला जाण्याची गरज नाही. 60 लाख वर्षे ह्या प्रपंचात येऊन देखील दुःख भोगण्याची गरज नाही मायबाबा. म्हणून मायबाबा तुम्ही हे जर चुकवायचं असेल तर परमेश्वराला अनुसारा. परमेश्वरा म्हणले मन मनाभव मत भक्तो मध्याजी नाम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी पुरुषे. श्रीकृष्ण महाराज म्हणले तसं ऐका मायबाभो आणि आपलं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.